तर जेवढं मला माहिती आहे, इंस्टाग्राम वरून तुम्हाला पैसे मिळत नाही. तुम्ही पर्सनल लाईफ का तुमची सोशल मीडियावरती टाकता?
तर लोकांना असं वाटतं की सासू किचनमध्ये काम करते, सून का दिसत नाही किचनमध्ये.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर जसं की मी 2 दिवसापूर्वी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती की तुम्हाला जर आमच्याविषयी काही प्रश्न असतील तर ते आम्हाला विचारा. तर त्या कम्युनिटीवरती तर काय आम्ही आज तिघांनी पण टोनिंग टोनिंग केले. तर त्या कम्युनिटी पोस्टवरती तर जास्त काही प्रश्न आले नाहीत, पण चार्वीबद्दलची काळजी आली त्याच्याबद्दल thank you so much. पण आम्हाला जनरली आपल्या सगळ्या मिनी ब्लॉगमध्ये भरपूर प्रश्न असतात आणि त्याचे आम्ही रिप्लाय देतच असतो. पण म्हटलं आज आता आपण एक काय बेटा, एकच मिनिट, चार्वीला मोबाईल लावून द्यावा लागणार आहे कारण ती मध्ये मध्ये डिस्टर्ब करत राहील थोडा वेळ. ठीक आहे, जा बघ. ठीक आहे. तर हा, तर त्या प्रश्नांची सगळी उत्तर आम्ही देतच असतो. पण म्हटलं आज आपण एक ऑफिशियल ब्लॉग बनवूया जेणेकरून जी काही प्रश्न असतात त्याची सगळ्यांनाच उत्तरं मिळतील. तर त्यासाठी हा छोटासा ब्लॉग. तर आम्ही सगळे आम्हाला जे आलेले प्रश्न ते लिहून काढले. तर ज्या प्रश्नांची उत्तर मला द्यायचे ती मी देईन, ज्या प्रश्नांची उत्तर प्रियंकाला द्यायचे ती प्रियंका देईल. कारण प्रियंकाचं असं म्हणणं असतं की ब्लॉगमध्ये मी तिला बोलून देत नाही.
नाहीच बोलून देत.
<laughs>
मी बोलायला लागले की थांबवतं मला.
तर आज मी असं मध्ये इंटरप्ट नाही करणार असं मी प्रयत्न करेन. So let's start. सगळ्यात पहिला प्रश्न खूप खूप विचारला जाणारा प्रश्न आहे की आमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज.
की अरेंज.
तर हा प्रश्न मला माहिती आहे लोक का विचारतात, कारण पण मला मुळातच कळत नाही की हा प्रश्न म्हणजे लोकांचं असं जजमेंट असतं की लव्ह मॅरेज असेल तर त्यांचं रिलेशनशिप जास्त चांगलं असतं.
खूप चांगलं जमतं, एवढे घरकामात मदत करतात, म्हणजे लव्ह मॅरेज असेल.
हा, लव्ह मॅरेजच असेल तर या
तर आमचं लव्ह मॅरेज नाही, आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज आहे. प्रॉपर कांदे पोह्याचा कार्यक्रम होऊन आमचं अरेंज मॅरेज झालेलं आहे.
तर कांदे पोहे नाही, प्रियंकाला बघायला गेलं तर त्यावेळेस पुरणपोळीचा बेत होता.
हा, पुरणपोळी.
तर प्रॉपर पुरणपोळी खाऊन आमचं अरेंज मॅरेज झालेलं आहे. आणि आमच्या अरेंज मॅरेजची सुद्धा खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे. जर ते तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही <laughs> तर ती अशी खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, म्हणजे मोडता मोडता जमलेलं लग्न आहे.
म्हणजे माझ्याकडून थोडंसं लव्ह मॅरेज.
तरी तुम्हाला ऐकायचं असेल तर तसं प्लीज
मोडलं होतं शेवटी, तर मोडलंच होतं. पण माझ्या आग्रहाखातर
पण ते इनिशिएटिव्हमुळे ते लग्न आमचं जमलंय.
आणि माझ्याकडून लव्ह मॅरेज आहे.
<laughs> तर ते कसं आहे काय ते तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, त्याचा आपण वेगळा ब्लॉग बनवूया, याच्यामध्ये नाही ते कव्हर करत. तर येस, नेक्स्ट क्वेश्चन.
तुमचं शिक्षण किती झालंय? तर मी माझं शिक्षण सांगतो, प्रियंका तिचं शिक्षण सांगेल. तर माझं जे आहे ते मी BBA म्हणजे BMM केलेलं आहे, Bachelor of Mass media, bachelor in mass media.
mass.
तर तो कोर्स पण मी पूर्ण नाही केला, म्हणजे BMM करता करता मी BBA केलं. आणि त्याची पण म्हणजे मी BMM ला ऍडमिशन घेतलं त्याच्यामुळे, आणि ते पुढे मला काही कारणामुळे कंटिन्यू नाही करता आलं. मग ते सोडून मला जॉब करावा लागला आणि मग ते जॉब करत करत मी करस्पॉन्डन्स BBA complete केलं. असं माझं शिक्षण झालेलं आहे. तर प्रियंकाचं शिक्षण?
<laughs> माझं काही नाही, माझं फक्त BCom झालेलं आहे, बस एवढं.
येस, तर ती प्लेन BCom आहे, पण ती प्लेन BCom असली, तिचं शिक्षण BCom सुद्धा हे फक्त BCom नसतं, ते त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप एफर्ट घ्यायला लागतात असं मला वाटतं. आणि तिचं BCom जरी झालेलं असलं तरी ती खूप छान आर्टिस्ट आहे, ती खूप छान रांगोळ्या काढते. म्हणजे खूपच, म्हणजे तिने कुठल्याही रांगोळीचं शिक्षण नाही घेतलेलं तरी पण ती म्हणजे ती तुमचं सुद्धा चित्र रांगोळीत काढू शकते, एवढा तिच्यात ते कसब आहे.
कोर्स न करता. मी प्रयत्न करू शकते.
हा, म्हणजे तिने जर ठरवलं तर.
म्हणजे एवढा असं प्रोफेशनल असं नाही, पण काढू शकते.
तर माझी खूप इच्छा आहे की तुम्ही ते रांगोळीचं प्रोफेशनल शिक्षण घ्यावं, पण ते सध्या चार्विमुळे आणि हे सगळं शक्य नाहीये.
सध्या चारीमुळे जॉबचं पण चालू होतं, जॉब पण भेटतोय, पण चारवीमुळे काहीच जमत नाही सध्या तरी.
येस, तर ते आमच्या टू do list मध्ये आहे, बघूया पुढे कसं जमेल तसं आम्ही ते करणार आहोत.
जॉबचं पुढे ढकललं त्यामुळे.
तर येस, नेक्स्ट, तुम्ही जॉब काय करता? तर जसं की आता प्रियंकाने सांगितलं की ती सध्या जॉब नाही करते आणि तिचा
सध्या जॉब नाही करत, कारण चारवीला पहिलं म्हणजे मला वाटतं चारवीच सगळं काही रुटीन वगैरे सगळं व्यवस्थित बसेपर्यंत जॉब हा करणं मलाच योग्य वाटत नाही, कारण ती माझ्याशिवाय कोणाच्या हातून काही खात पण नाही, त्याच्यामुळे सध्या तरी जॉब नाही.
तर मला बरेच लोक असं विचारतात की तुझं काय मत आहे की बायकोने जॉब केला पाहिजे की नाही केला पाहिजे. तर मला वाटतं नवऱ्याला हा ठरवायचा अधिकारच नसतो मुळात की तिने जॉब करायला पाहिजे की नाही. तो तिचा पर्सनल डिसिजन आहे, तिला कसं जमतंय, तिला कसं मॅनेज होतंय. कारण कसं असतं ना, तुम्ही नवरा बायको दोघेही जॉब करत असला तरी नवऱ्यावरती तेवढ्या रिस्पॉन्सिबिलिटीज म्हणजे घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटीज नसतात. म्हणजे तो कुठलाही नवरा, म्हणजे मी करतो ही गोष्ट वेगळी, पण बऱ्याचशा अंशी कामावरून आल्यावरती तुम्हाला स्वयंपाक करायचा नसतो, कामावरून आल्यावरती तुम्हाला मुलांकडे तेवढं बघायचं नसतं. बायकांना या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस मॅनेज करायच्या असतात, त्याच्यामुळे तो त्यांचा सर्वस्वी डिसिजन असतो. त्याच्यामुळे
सर्वस्वी. आणि माझा काही निर्णय असला तरी माझ्या घरातल्यांचा मला पूर्ण सपोर्ट सपोर्ट असतो.
पूर्ण सपोर्ट, पूर्ण सपोर्ट.
जॉब करायचा असेल किंवा नसेल, तो सगळा माझा म्हणजे माझा सर्वस्वी निर्णय आहे तो करायचा की नाही. बघूया पुढे जशी चारवी मोठी होते हळूहळू, तिला स्वतःच असं काही म्हणजे समजत नाही, 2 वर्षाची पण नाहीये ती, त्याच्यामुळे सध्या तरी नाही.
आणि ती मला बऱ्याच वेळा विचारते की तुमचं विक्रम मी काय करू. आता मग 2 दिवसापूर्वी तिला एक जॉब ऑपॉर्च्युनिटी आली होती, तर ती मला मागे लागली, विक्रम मी काय करू. तिला म्हटलं तू ठरव तुला काय करायचंय. बट ऑब्विस तिचं तर उत्तर हा असेल तिला करायचंय तर जेवढा माझ्याकडून सपोर्ट असेल किंवा जेवढा माझ्या आईकडून, म्हणजे मम्मी पण नेहमी तिला म्हणते की जेवढं म्हणजे मम्मीने तर लिटरली तिला हे पण सांगितलं होतं की जर तुला जॉब करायचा असेल तर ती म्हणजे माझ्या मम्मीचं एक छोटंसं शॉप आहे जे ती रन करते, तर ती ते दुकान लिटरली बंद कर म्हणजे
हा, मला बोलल्या त्या की मी बघते चावीला सांभाळते, पण कसं आहे त्यांचं त्यांचं दुकान सोडून आपल्यासाठी त्यांनी घरी बसावं, त्यांना रोज सवय लागली ना दुकानावरती जायची. मग मी जॉब करायचं आणि त्यांनी दुकान सोडून घरी बसायचं आणि ते चारवीला सांभाळायचं, मग ते एकच होतं कुठे ना कुठे, ते दोघींपैकी कोणाला तरी घरी राहावंच लागणार आहे.
म्हणून सध्या तरी ती सिच्युएशन आहे.
त्याच्यामुळे.
तर बघूया नेक्स्ट. आता मी जॉब कुठे करतो, तर मी माझं जे बॅकग्राऊंड आहे ते कस्टमर सपोर्ट बॅकग्राऊंड आहे. माझी जी सुरुवात आहे ती बेसिक कॉल सेंटर पासून मी केली होती, कारण मला मुळात बोलायची, लोकांची इंटरॅक्शन करायची खूप सवय आहे. त्याच्यामुळे माझी जी सुरुवात आहे ती मला ऍक्च्युली RJ व्हायचं होतं, मला रेडिओ जॉकी व्हायचं होतं, खूप माझं ते स्वप्न होतं आणि त्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून मी कॉल सेंटरमध्ये जॉब ची सुरुवात केली होती. माझा पहिला पगार
खरं त्यांना एखादा विषय दिला ना आपण, समजा ह्या ह्या विषयावरती बोलायचंय, तर 2 किंवा 3 तास हे कंटिन्यू बोलू शकतात. म्हणजे एवढं बोलणं यांचं चांगलं आहे, खूप छान बोलतात हे आणि लिहितात पण खूप छान. आता आमचे छोटे मिनी ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल कॅप्शन मध्ये काही मला म्हणजे त्यांनी कविता लिहिली असतील किंवा आमची अॅनिव्हर्सरी असेल तर मला एखादं त्यांनी असं वाक्य सुचवून जे लिहिलंय ना बायकोसाठी, ते स्वतः ते लिहितात आणि पोस्ट करतात. म्हणजे खूप छान लिहिता येतं यांना सुद्धा, म्हणजे सुचतं त्यांना ते.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, माझा सुरुवातचा जॉब हा कॉल सेंटर मध्ये मी होतो, प्रॉपर कॉल सेंटर होतं ते. त्याच्यानंतर मग हळूहळू मी कस्टमर सपोर्ट बॅकग्राऊंड मध्येच मी सध्या पण काम करतोय, पण मी सध्या कॉल सेंटरमध्ये नाही आहे. कस्टमर सपोर्ट बॅकग्राऊंड हा खूप म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतं की कस्टमर सपोर्ट म्हटलं की कॉल सेंटरचं असं नसतं. कस्टमर सपोर्ट हा खूप वास्ट फॅक्टर आहे. म्हणजे कस्टमरला एखाद्या बिझनेसकडे एनकरेज करणं किंवा एनरोल करणं खूप मोठं त्याचा एक स्पेशल वेगळा कोर्स सुद्धा असतो. तर सध्या आधी मी याच्या आधी मी बँकिंग सेक्टरमध्ये होतो, मी प्रॉपर बँकर होतो. तर आता मी माझं फील्ड थोडंसं चेंज केलंय, म्हणजे माझा बॅकग्राऊंड तोच आहे कस्टमर सपोर्ट, पण मी आता सप्लाय चेन मध्ये जॉब करतो, ठाण्याला आहे. कंपनीचं नाव नाही सांगू शकत, कारण ते कंपनीच्या प्रोफेशनलिझम मध्ये नाही बसत त्याच्यामुळे. पण कस्टमर सपोर्ट बॅकग्राऊंड मध्ये मी सध्या जॉब करतो, पण not in call centre. तर दुसरा प्रश्न खूप कॉमनली म्हणजे प्रत्येक व्हिडिओ खाली एक प्रश्न तरी असतोच की तुम्ही कुठे राहता.
कुठे कुठे राहत, हा, की तुम्ही कुठे कुठे राहता.
तर मला ते सांगायला काहीच म्हणजे बरेच लोक ते सांगत नाहीत, पण आम्हाला ते सांगायला काहीच वाटत नाही. उलट गणपतीच्या वेळेस आम्ही आमच्या व्ह्युअर्सला इन्व्हाइट केलं होतं की तुम्ही या आमच्या घरी, जर आम्हाला तुम्हाला भेटायचं असेल तर.
तर आम्ही राहतो कोपरखैरणे, नवी मुंबई, नियर वाशी.
येस, तर आम्ही कुठे राहतो? तर प्रियंकाने सांगितलं की आम्ही नवी मुंबईमध्ये कोपरखैरण्यामध्ये राहतो. खूपच स्पेसिफिक सांगायचं म्हटलं तर आम्ही सेक्टर 5 मध्ये राहतो. तर रूम नंबर मी नाही सांगू शकत कारण ते खूपच पर्सनल होईल, पण कोपरखैरणे सेक्टर 5 मध्ये आम्ही राहतो. जर तुम्हाला आम्हाला कधीही कुठेही भेटावं असं वाटलं तर तुम्ही मला इन्स्टाला DM करू शकता. मी नक्कीच तुम्हाला, आम्हाला दोघांनाही तुम्हाला भेटायला आवडेल. तर गाव कोणतंही असतं, प्रियंकाने सांगितलं, तर मी माझं गाव कोणतं ते सांगतो, प्रियंकाचं गाव कोणतं ते सांगेल. तर मी प्रॉपर सातारकर आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जर कोणाला माहित असेल, लोणंद पासून 7 किलोमीटर वरती चव्हाणवाडी हे माझं गाव आहे. गावी जाणं जास्त होत नाही कारण माझं पूर्ण शिक्षण, माझं पूर्ण म्हणजे लहानपणापासून मी इथेच आहे. पण आणि मला गावी जायला फ्रँकली स्पीकिंग जास्त आवडत पण नाही, कारण मला ते करमत नाही तिकडे, कारण तिकडे कोणीच नाहीये. म्हणजे आमची आजी सुद्धा इकडेच होती आमच्याकडे, आजोबा.
आता जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून गावी यायला लागलेत आमच्यामुळे.
हा, येस, तर ते ह्यांचं म्हणजे लग्न झाल्यापासून जास्त जाणं.
मी त्यांना असं गाव फिरवते, सगळं गाव प्रॉपर फिरवते रानात वगैरे, त्याच्यामुळे त्यांना असं आवडायला लागलंय आता. आणि माझं गाव म्हटलं तर मी बारामतीची आहे, मी बारामतीकर आहे. तर बारामती पासून म्हणजे बरंच लांब आहे, सुपा हे माझं गाव आहे.
येस, तर बारामतीपासून सुपे, सुप्यापासून 7-8 किलोमीटर.
5 किलोमीटर आतमध्ये आमचं छोटंसं एक गाव आहे.
गावाचं नाव काय?
गावाचं नाव दंडवाडी.
दंडवाडी आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, युट्यूब मधून तुम्हाला किती पैसे मिळतात?
नेक्स्ट क्वेश्चन, किती
तर सध्या तरी आम्हाला युट्यूब मधून पैसे मिळत नाहीयेत आणि त्याला सर्वस्वी कारण आम्हीच आहोत. तर ते का आहे ते मी तुम्हाला सांगतो. पण मुळात युट्यूब चॅनल सुरू करण्याचं जे उद्देश होतं आमचं, ते कधीच पैसे कमवणं नव्हतं. मेमरीज कलेक्ट करणं या दृष्टीने तो युट्यूब चॅनल चालू केला होता. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही पुढे का कंटिन्यू केला हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो, नक्की तुम्ही बघा, कारण त्याबद्दल सुद्धा मला बऱ्याच कमेंट्स येतात. तर ते मी तुम्हाला शेवटी सांगेन की आता मी सध्या युट्यूब चॅनल का कंटिन्यू.
आणि यांनी युट्यूब चॅनल असं आवडीने चालू केलं होतं की आवडतंय बोलायला वगैरे, म्हणून आपण करूया, जमतंय का बघूया. आणि याच्यावरती एवढ्या आमच्या आठवणी आहेत की मागे वळून बघितलं ना, 4-5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ जर बघितला ना तर ते दिवस नव्याने आठवतात.
खूप जुने जुने तुम्ही आपले फक्त रिसेंट ब्लॉग बघता, तुम्ही कधीतरी चॅनलमध्ये जाऊन जुने ब्लॉग बघा, खरंच खूप जुन्या आठवणी आहेत ज्योतीच्या लग्नाच्या वगैरे, भरपूर जे ते दिवस रेकॉर्ड केले घडलंय.
आणि ते बघताना असं वाटतं की ते कालच घडलंय आमच्यासोबत. खूप छान वाटतं ते बघताना.
तर युट्यूब मधून पैसे का नाही मिळत? कारण युट्यूब मधून पैसे कमवायला तुम्हाला खूप पॅशनेट असावं लागतं, डेडिकेशन असावं लागतं, डेली व्हिडिओ टाकावे लागतात आणि ते माझ्याकडून नाही होत. म्हणजे आता सध्या तरी ते मी कंटिन्यू केलंय, म्हणजे ऍटलीस्ट आम्ही दोघांनी ठरवलंय की या वर्षाच्या शेवटपर्यंत आपण आपला युट्यूब चॅनल एनी how monetise करायचा आणि त्या दृष्टीने आम्ही काम करतोय.
आमचा चॅनल अजून मॉनिटाईज झाला नाही.
येस, पण याच्या आधी आम्ही ते कधीच सिरियसली नाही घेतलं. म्हणजे आठवड्यातून एखादा ब्लॉग शूट केला तर, किंवा मग 15-15 दिवसाचा गॅप, महिन्याचा गॅप असं होतं. आणि असं जर तुम्ही युट्यूबवरती काम केलं तर तुम्ही आयुष्यात कधीच पैसे नाही कमवू शकत. पण आता पैसे कमवायचं नाही, पण आम्ही ते स्वतःला एक चॅलेंज दिलंय की या वर्षाच्या शेवटपर्यंत तरी आपण आपला युट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचाच म्हणून.
आणि तो युट्यूब चॅनल मेन सुरू करण्याचं कारण, सुरू ठेवण्याचं कारण मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो.
प्रश्न आहे चार्वीचा.
नेक्स्ट क्वेश्चन, मला आता 2 दिवसापूर्वीच एक कमेंट आली होती की दादा म्हणजे त्यांनी त्या काही DM पण केलं होतं की दादा इंस्टाग्राम वरून पैसे मिळतात का? तर जेवढं मला माहिती आहे इंस्टाग्राम वरून तुम्हाला पैसे मिळत नाहीत, पण म्हणजे इंस्टाग्राम तुम्हाला काही पे नाही करत, पण इंस्टाग्राम मध्ये तुमचे व्ह्यूज चांगले असतील, तुमचं फॉलोअर्स चांगले असतील तर तुम्हाला कोलॅबरेशन मिळतात. कोलॅबरेशन मध्ये सुद्धा 2 प्रकार असतात, एक पेड कोलॅबरेशन असतं, एक बार्टर कोलॅबरेशन असतं. बार्टर कोलॅबरेशन मध्ये ते तुम्हाला त्यांची वस्तू पाठवतात आणि त्याच्या म्हणजे त्या व्हिडिओ बदल्यात तुम्हाला ती वस्तू मिळते. पेड कोलॅबरेशन मध्ये तुम्हाला पैसे मिळतात त्यांचा व्हिडिओ
सध्या तरी आम्हाला एक बाटर कोलॅबरेशन भेटलंय. अजून
आणि 2-3 बार्टर कोलॅबरेशन झाले होते, पण ते फसवा फसवीचे होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी जास्त इंटरेस्ट नाही दाखवला. त्याच्यामुळे आता इंस्टाग्राम तुम्हाला पैसे देत नाही, पण इंस्टाग्राम मधून तुम्ही पैसे कमवू शकता आणि इंस्टाग्राम युट्यूब चॅनल ग्रो व्हायला खूप मदत करतं. आता इथून पुढचे 2-3 जे प्रश्न आहेत ते चार्वीच्या रिलेटेड आहेत. तर चार्वीचं नाव नक्की काय आहे? तर चार्वीचं नाव चार्वी, म्हणजे आम्ही घरी तिला सई म्हणतो आणि तिचं पाळण्यातलं जे नाव आहे च अक्षर निघालं होतं, तर च पण एक चाच ला एक मात्रा असंच ते अक्षर निघालं होतं.
सई बोलतो.
तर ते प्रियंकाने ठेवलेलं नाव आहे, सुरुवातीला मला आवडत नव्हतं, पण आता मला ते खूप आवडतं. तर तिचं पाळण्यातलं नाव चार्वी आहे आणि घरी बोलायला सई असं बोलतो. तर सई नावाची सुद्धा खूप छान गंमत आहे. म्हणजे आम्हाला चार्वी व्हायच्या आधीपासून आमचं स्वप्न होतं की आम्हाला मुलगी व्हावी आणि तिचं नाव आम्ही सई ठेवावं.
आम्ही म्हणजे आम्ही नाही ठरवलं ते, माझा मोठ्या बहिणीचा जो मुलगा आहे तर तो मला बोलायचा मावशी म्हणजे त्याला बहीणच हवी होती.
बहिणीचा जो मुलगा आहे रुद्र
मला बोलायचं मावशी मुलगी झाली ना तर आपण सई नाव ठेवू. त्याला घरी साई बोलतात, तर मग बोलला माझं नाव साई आणि तिचं नाव सई.
सई, तर असं
मग त्याने जशी मी प्रेग्नंट आहे तसं मला बोलायचं, सई काय करते आणि सई आता पोटात लात मारते असा प्रश्न विचारासारखे. म्हणजे सई असं नाव घेऊनच तो बोलायला, सई काय करते, सई काय करते. आणि ती सईच त्याला म्हणजे देवाने कसं एवढं घडवलं आणि शेवटी सईच मुलगी झाली आम्हाला.
सई तर हा, म्हणजे मला तर ती खात्रीच होती की मला मुलगीच होणार आहे ते. आणि ते सईचं जे सई नाव आहे ते तिच्या जन्माच्या आधीपासून ठेवलेलं नाव आहे. आणि त्याच्यानंतर जसं की आपण पत्रिका बघतो त्याच्यामध्ये च नाव आलं, त्याच्यामुळे मग आम्ही चार्वी नाव ठेवलं.
चा निघाला होता तर तिचं नावरस नाव चार्वी आहे.
तर त्याचाच रिलेटेड क्वेश्चन, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की चार्वीचा अर्थ नक्की काय आहे? तर चार्वीचा
तर चार्वीचा अर्थ असा होतो की एक खूप सुंदर मुलगी म्हणजे राजकन्या असा त्याचा अर्थ होतो.
येस, जगातली सर्वात देखणी मुलगी असा त्याचा अर्थ होतो.
सुंदर अर्थ होतो.
आणि आपल्या चॅनलचं जे नाव आहे वियंका, तर आपल्या चॅनलचं जे नाव आहे viyanka_vlogs. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते विनायक आहे, तर माझं नाव विक्रम आहे, प्रियंका तर वियंका असं ते नाव आहे.
हा, विक्रमचा वी आणि प्रियांकाचा यांका, वियांका.
चॅनलच्या नावात प्रियंकाचं यांका असं त्याचं वियंका आहे. आणि चॅनलच्या नावाची सुद्धा खूप सुंदर गोष्ट आहे. तो आमच्या लग्नाचा हॅशटॅग ऍक्च्युली होता, आम्ही जो ठेवला होता तो माझ्या एका ऑफिसमधल्या एका मैत्रिणीने सहज असं बोलता बोलता तो हॅशटॅग बनवून दिला होता.
तर तसं ते मग आम्ही चॅनलचं नाव सुद्धा आधी विक्रम शिंदे होतं ना, ते चेंज करून आम्ही Viyanka Vlogs ठेवलं. आणि योगायोगाने वियंकाचा अर्थ सुद्धा तोच होतो की जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट, म्हणजे चार्वीचा अर्थ असा होतो की जगातली सर्वात देखणी मुलगी आणि वियंकाचा अर्थ असा होतो की जगातली सर्वात सुंदर गोष्ट. त्याच्यामुळे सगळं असतंय.
तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, चारवीचं वय काय आहे? तर चारवी सध्या 1.75 वर्षाची आहे, म्हणजे तिचा बर्थडे दुसरा आहे एप्रिलमध्ये. अजून तरी 2 वर्षाची नाही झालीये, पण ती खूप मोठी वाटते, तिच्या वयापेक्षा खूप मोठी वाटते. सगळे विचारतात किती वर्षाची, 2 वर्षाची वाटत नाही. ऍक्च्युली तिची हाईट ह्यांच्यावर गेली, त्याच्यामुळे तिची खूप हाईट वाटते. तरी सध्या चारवी 2च वर्षाची आहे.
2च वर्षाची आहे. एप्रिलमध्ये तिला दुसरं पूर्ण होईल 19 एप्रिलला.
हा, होय.
तर आम्ही त्या दिवसाची खूप वाट बघतोय. तर शेवटचं, जसं की मी तुम्हाला म्हटलं व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेन, मी युट्यूब चॅनल का कंटिन्यू केलाय. तर 2 दिवसापूर्वीच मी एक पोस्ट टाकली होती युट्यूबवरती की तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर त्याच्यावरती एका ताईंनी कमेंट केली होती की चार्वीला नजर लागली असेल, तुम्ही पर्सनल लाईफ का तुमची सोशल मीडियावरती टाकता. तर पहिली गोष्ट तर नजर, मी मानतो या गोष्टीवर की नजर लागते, पण माझं असं खूप ठाम मत आहे, स्वामी नेहमी सांगतात जर आपण दुसऱ्यांचं वाईट केलं नसेल तर आपलं कधीच कुणीच वाईट करू शकत नाही. नेहमी चांगला विचार करा, तुमच्यावर चांगल्याच गोष्टी घडतील. तर ते. आणि जर तुम्ही आता कुठलंही सोशल मीडियाचं माध्यम ओपन करून बघितलं ना, म्हणजे युट्यूब असू दे किंवा इंस्टाग्राम असू दे, तुम्हाला नात्यांविषयी म्हणजे नणंद भावजांचं नातं असू दे किंवा नवरा बायकोचं नातं असू दे, सासू सुनांचं नातं असू दे, त्याच्यामध्ये तुम्हाला वाईट गोष्टी म्हणजे ते नातं कसं वाईट असू शकतं किंवा ते नातं किती वाईट आहे किंवा समोरचा माणूस कसा वाईट आपल्याशी वागतो, याच गोष्टी दाखवल्या जातात. तर मला माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही सगळी नाती किती छान असू शकतात किंवा आपण जर चांगले असू, आपले विचार जर चांगले असतील तर आपल्या आयुष्यातलं प्रत्येक नातं किती छान डेव्हलप होऊ शकतं किंवा किती छान ते आपल्या आयुष्यात एक गोष्टी एक घडू शकतात. हे मेन पर्पज आहे माझा.
हे मेन. आणि दुसरं एक कारण म्हणजे जास्त नाही, 100% लोकांनी 100% मधले 10% लोक असे असतात की त्यांना आमचे व्हिडिओ आवडत नाही. तर त्यांना असं वाटतं की एवढं चांगला नवरा कसं काय वागू शकतो बायकोशी, किंवा सासू एवढी चांगली कशी काय असू शकते. पण जगामध्ये अशी पण लोक असतात की म्हणजे सासू ही खूप चांगले, म्हणजे माझ्या सासू, तर लोकांना असं वाटतं की सासू किचनमध्ये काम करते, सून का दिसत नाही किचनमध्ये. तर आम्ही ना दोघे असं कामं वाटून घेतो. म्हणजे जर मला काय आजारी असेल मी किंवा काही म्हणजे दुसऱ्या कामात मी असेल तर माझ्या सासूबाई मला बोलतात की तू राहू दे, तू सईकडे लक्ष दे किंवा दुसरं काम कर, मी हे काम करते. तर त्यावेळेस व्हिडिओ शूट केलं आणि तेच लोकांना दिसणं आणि त्याच्या मागे.
आणि मुळात कसं असतं ना, तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक नातं हे तुम्ही समोरच्याला किती समजून घेता किंवा तुमच्यातलं अंडरस्टँडिंग कसं आहे याच्यावरती ते तुमच्या नात्याचं रिलेशन म्हणजे ते नातं किती चांगलं आहे हे ठरतं.
आणि आता 2 दिवसाचीच गोष्ट सांगते मी तुम्हाला. 2 दिवस झाला चारवी रात्रीची झोपत नाहीये तापामुळे.
त्याच्यामुळे तिच्यामुळे माझी पण झोप होत नाही. तर मम्मी उठतात, यांचा डबा वगैरे बनवतात, पण मला हाक सुद्धा मारत नाही की तू उठ, डबा बनवायचा म्हणून, असं काही नाही. तर आपण समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आणि लोकांचं काय, लोक हे बघा, लोक देवाला सुद्धा नावं ठेवतात, त्याच्यामुळे
आणि बरेच जण निगेटिव्ह कमेंट करतात, तर मी तर निगेटिव्ह कमेंटला जास्त एंटरटेन पण करत नाही. प्रियंकाला थोडंसं ती अग्रेसिव्ह होते निगेटिव्ह कमेंट बघून, पण ठीक आहे, लोक वाईट बोलतात आणि त्यांचं काम आहे बोलायचं. आपण आपल्या चांगल्या गोष्टी करत राहायला पाहिजे तुम्हाला.
त्याच्यावरून असं एक समजतं की कुठे ना कुठे आपण चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतोय. म्हणजे ठीक आहे, चार लोक नाव ठेवणारे आहेत, तर त्याच्यापैकी सहा लोक चांगलेच बोलतात आम्हाला. आणि नजर असं की मला असं वाटतं की आपण जर बोललो ना मनात की बाबा आपली मुलगी आज खूप छान दिसते, लोकांची दृष्ट लागू नको, आणि दृष्ट लागतेच असं माझं म्हणणं आहे. तर आपण बोललो ना, ठीक आहे, सगळं देवावर सोडून द्यायचं, नजर वगैरे काही नसतं, तर नजर लागणार नाही. ह्या सगळ्या आपल्या मनातल्या गोष्टी असतात. जर आपण बोललो ना की आज नाही ठीक आहे, नजर वगैरे काय नसतं, सगळं म्हणजे आपल्या मनाचा खेळ असतो, नजर अशी काही नसते.
म्हणजे दृष्ट लागते असं हे आम्ही दोघं पण असं म्हणजे आहे खरं की लागते दृष्ट. त्याच्या चांगल्या गोष्टी, बट ऑब्वियस प्रत्येकाची ती वाईब असते ना की दुसऱ्यांच्या निगेटिव्ह वाईब आपल्यापर्यंत पोहोचतात. पण मला एवढंच वाटतं आमच्या दोघांना की चांगली नीती ठेवा, चांगले विचार करा, जेणेकरून तुमच्याबरोबर चांगल्याच गोष्टी घडतील. त्याच्यावरती आमच्या दोघांचा पण खूप ठाम विश्वास आहे. पॉझिटिव्ह राहा, आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टीच घडतील तुमच्या.
तेच ना. आणि मला असं वाटतं की जसं आपण विचार करतो ना तसंच आपल्यासोबत घडतं.
तर हा होता आपला छोटासा क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग. याच्या व्यतिरिक्त जर काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट खाली विचारू शकता, ते आपण नक्की त्याचा रिप्लाय देऊ किंवा त्याचा वेगळा व्हिडिओ बनवू. तुम्हाला आमच्या लग्नाची गोष्ट ऐकायची आहे का हे पण कमेंट करून सांगा, जेणेकरून त्याचा सुद्धा आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूया. चॅनलला भरपूर वेळ आता आम्ही मोबाईल बघून दिला. इकडे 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 सर, इकडे इकडे बाय बाय करू आणि मग सायकल घेऊन जा. चला बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय. हा, बाय.
चला आजचा ब्लॉग हा छोटासा मिनी ब्लॉग इथे थांबूया. नाही बाबू, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय. चला फिरायला जायचं, फिरायला.
चला बाय बाय, बाय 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 कर, बाय कर ना. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय. चला.